राजीनामा सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या जिल्हा परिषदेसाठी उमेदवार देतोय. त्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये 7 जिल्हा परिषद गट आपण लढवतोय. त्यामध्ये पळसदेव बिजोडी या गटात तरंगे म्हणजे रेश्माताईंना आपण उमेदवार दिलेली आहे. तर त्याचा एक सुरुवात म्हणून या श्री बाबीर देवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी ही निवडणूक मोठ्या प्रमाणामध्ये गाजणार अशी तयारी या ठिकाणी झालेली आहे. यामध्ये स्वर्गीय गणपतराव पाटील असतील, स्वर्गीय आत्माराम पाटील असतील, स्वर्गीय प्रकाशनाना काळे असतील, यांच्या विचाराचे वारसदार खऱ्या अर्थानं आम्ही आहोत आणि त्यांचा वारसा पुढे घेण्यासाठी सर्वसामान्य कुटुंबामध्ये अशा पद्धतीचे उमेदवारी देऊन एक चांगला आदर्श या ठिकाणी पक्षानं निर्माण केलेला आहे. येणाऱ्या काळात अशीच लढत होईल. परिषद गटामध्ये कोणत्या प्रकारची पाण्याची व्यवस्था असेल किंवा गाव ग्रामपंचायतीच्या भागामध्ये जो विकास झालेला नाही तो विकासाला एक चालना देण्यासाठी या ठिकाणी असं काम, एक आदर्श काम महिलांसाठी असेल, अपंगासाठी असेल, अशा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येणाऱ्या योजना असतील, हे तळागाळापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून आपण या उमेदवारासाठी उमेदवार रिंगणात उतरवला आहे.
आता तुम्ही दिलेले उमेदवार हे अतिशय कमकुवत घटकातून येते ते, म्हणजे पीडित आणि उपेक्षित ह्या घटकातून येते ते, म्हणजे असं उमेदवार देण्याचं काय कारण आहे नेमकं?
खऱ्या अर्थानं आपला पक्ष हा सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना एक प्रस्थापितांना पाडण्यासाठी आणि विस्थापित लोकांना सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या पक्षाची स्थापना झाली. त्यामुळे शेवटच्या घटकापर्यंत त्याही माणसाला एकाच मताचा अधिकार आहे आणि जो प्रस्थापित आहे त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्याला सुद्धा आपल्या मताची किंमत कळावी या दृष्टिकोनातून आपण हा उमेदवार रिंगणात उतरवला. त्यामुळे कमकुवत किंवा गरीब घराण्यातला आहे हा भाग सोडून त्याला आपण एकाच मताचा अधिकार आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. विधानसभा लढवत असताना 4 नंबरची मतं मला या तालुक्यातल्या लोकांना मला दिली, त्याबद्दल प्रथमतः तालुक्यातील जनतेचं मनापासून आभार. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझे उमेदवार चांगल्या पद्धतीची मतं घेऊन प्रस्थापितांना त्यांची जागा दाखवून देतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. 7 उमेदवार जिल्हा परिषदेसाठी दिलेत आपण.
कोणत्या गटातून?
त्यामध्ये बोरीवलशंकर जिल्हा परिषद सोडला तर बाकी सगळ्या गटामध्ये उमेदवार आपले लढत आहेत.
नमस्कार, मी प्रवीण तरंगे. माझी पत्नी रेश्मा प्रवीण तरंगे यांना पळसदेव बिजोडी गटातून मी उभा करत आहे. तर माझ्या कामाचा विकास मी असा करेन की जोपर्यंत आतापर्यंत अपंग लोकांना खूप त्रास दिला आहे, ग्रामपंचायत झालं, पंचायत समिती झालं, कचेरी झालं, तर मी त्यांची कामं स्वतः मोरहून करीन. आणि कोणाचे म्हणजे काही अडचण असो, दवाखान्याची असो किंवा पाण्याची असो किंवा रस्त्याची किंवा दिव्यांगांना जे 5% अनुदानातून घरकुल दिलं जातं, त्या घरकुलाच्या साठी मी स्वतः वरपर्यंत लढत राहील आणि त्यांना ते त्यांचा हक्क मिळवून देण्याचं काम करेन.
आणि दिव्यांग, विधवा, निराधार यांच्या पेन्सिलसाठी हे जे आता ह्या महिन्यामध्ये जे 15 दिवस जे लांबणीवर पडलंय, ह्याच्यासाठी मी स्वतः मंत्रालयापर्यंत स्वतः जाऊन त्याची प्रोसेस माझ्या हाताने पूर्ण करून घेईन.